मित्रांनो, ही जी गाय तुम्ही स्क्रीनवर पाहत आहात ती सामान्य गाय नाही, तर ही गाय दररोज यमुना नदी पार करून भगवान श्रीकृष्णांची पूजा करण्यासाठी येत असते. ही गाय कृष्णाची आहे, जी एकही दिवस न सोडता रोज यमुना नदी पार करून वृंदावनात येते आणि भगवान श्रीकृष्णांचे दर्शन घेऊन परत जाते. आणि या गायीला पाहताच सर्वजण या गायीचं दर्शन घेतात. आणि एवढेच नाही तर ही गाय इतकी शांत आहे की आजपर्यंत तिने आपल्या शिंगांनी एकाही माणसाला मारलेलं नाही. खरं तर यमुना नदीच्या काठावर खूप मोकळे मैदान आहे आणि ही गाय तिथे चरते. पण संध्याकाळी जेव्हा मंदिराचे दरवाजे उघडले जातात तेव्हा लगेच ही गाय यमुना नदी पार करते, भलेही नदीला पूर आला असेल तरीही. आणि भगवान श्रीकृष्णांच्या मंदिरात जाऊन संपूर्ण आरती संपेपर्यंत तिथेच थांबते. असे म्हणतात की आजपर्यंत ही गाय एकटीच दिसते आणि हिचा कोणी मालकही नाही, कारण स्वतः भगवान श्रीकृष्णांचा तिच्यावर हात आहे. कमेंटमध्ये जय गोमाता जरूर लिहा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.